नमस्कार. आजच्या आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये मी भाषा विषयाच्या संदर्भात आजचा उपक्रम घेणार आहे. हा उपक्रम व्याकरण या घटकावर आधारित आहे. यामध्ये घरदर्शक शब्द, सुसंगत परिच्छेद, सर्वनामाखाली अधोरेखित करा परिच्छेद दिलेला आहे. हे घटक मी आजच्या उपक्रमात घेणार आहे. मुलांनो, आपल्या शाळेला भाषा विषयाची, गणित विषयाची, इंग्रजी विषयाची पेटी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही सर्वांनी त्या पेट्या बघितल्या पण असतील. त्या पेटीतील साहित्याचा आपण आपल्या अभ्यासक्रमात वापरही केलेला आहे, केलेला आहे ना? तर चला तर आपण या उपक्रमाला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम यामध्ये सुसंगत परिच्छेद हा घटक मी व्याकरणातला घेणार आहे. कोण तयार आहे ही पाटी घेण्यासाठी? वा, सगळीच मुलं तयार आहेत. भूमी, तू घेतेस ही पाटी? चल.
सुसंगत परिच्छेद. प्रश्न पहिला. सर्वजण टिंबटिंब जमले. मंडपात, शाळेत, वर्गात, मैदानावर. सर्वजण वर्गात जमले. प्रश्न दुसरा. सर्वांच्या हातात टिंबटिंब होत्या. वह्या, अक्षता, गोट्या, घुंगराच्या काठ्या. सर्वांच्या हातात वह्या होत्या. प्रश्न तिसरा. बाईंनी दिलेल्या टिंबटिंब सर्वांनी लिहिला. उदाहरण, निबंध, कविता, सूचना. बाईंनी दिलेला निबंध सर्वांनी लिहिला.
व्हेरी गुड भूमी, छान वाचन केलेलं आहे.
हो.
आता आपण व्याकरणातला दुसरा घटक बघणार आहोत. परिच्छेदातील सर्वनामाखाली अधोरेखित करा. कोण तयार आहे ही पाटी घेणे? या पाटीचं वाचन करून सर्वनाम ओळखायचे आहेत आपल्याला. यज्ञेश, घेतोस ही पाटी? चल घे.
परिच्छेदातील सर्वनाम खालील अधोरेखित करा. वर्षा, कुठे आहेस ग तू? दादाचा आवाज आला. इथेच, वर्षा म्हणाली. इथेच कुठे? दिसत तर नाहीस. दादा तिला शोधू लागला. अरे इकडे बघ, मी झाडावर बसले. वर्षा दादाला बोलवू लागली.
यज्ञेश, आता तू परिच्छेद वाचलेला आहे. तुला आता सर्वनामाखाली काय करायचं आहे? अंडरलाईन करायची आहे. तुला याच्यातले सर्वनाम माहिती आहे?
हो.
सांग बरं कोणकोणते. अंडरलाईन करायची आहे आणि सांगताना.
तू.
तिला, मी.
Very good. छान यज्ञेश. मुलांना, तुम्हाला पण माहिती झाले सर्वनाम कोणकोणते आहेत ते? चला, आता आपण दुसरा घटक पाहणार आहोत, घरदर्शक शब्द. कोण ही पाठ, या पाटीचं वाचन कोण करणार आहे? कोण करणार आहे? आयुषी करतेस? चल घे मग.
घरदर्शक शब्द. रिकाम्या जागी योग्य तो घरदर्शक शब्द लिहा. आज सिंहाने मेजवानी करायची ठरवली. सगळ्या प्राणी पक्ष्यांना निमंत्रित केले. सर्वांनी मेजवानीला जाण्याची आपापल्या घरातून तयारी केली. सिंहीण व वाघीण गुहेत बसल्या होत्या. उंदीर बिळातून बाहेर आला. घोडा तबेल्यात होता तर गाय गोठ्यात होती. पक्षी घरट्यात बसले होते. सर्वांनी संध्याकाळी 7 वाजता घरातून सिंहाच्या गुहेकडे जाण्याचे ठरविले. सिंह सिंहीण स्वागताला नटून थटून उभे होते. घुबड ढोलीतून आले. कबूतर घरातून आले. सर्व प्राणी पक्षी जमा झाले. मेजवानीचा बेत मस्त झाला. पोटभर खाऊन सगळे स्वतःच्या घरी गेले.
समजलं सगळ्या मुलांना? कसा वाटला तुम्हाला आजचा उपक्रम? मजा आली की नाही? मग असाच आपण उपक्रम पेटीतील साहित्याचा वापर करून आपल्या अभ्यासक्रमात करणार आहोत. मग सगळ्यांना आजचा उपक्रम समजलेला आहे? चला, बाय.